नमस्कार मंडळी, मी पूजा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते प्रेस्टीज रेसिपीमध्ये. मंडळी, नवरात्री येते तर सर्वप्रथम सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आता येऊयात रेसिपीवर. तर नवरात्री म्हटल्यावर सगळं उपवासाचंच असतं, सो त्यासाठी आज आपण इथे बनवणार आहोत उपवासाची इडली, उपवासाचं सांबर आणि त्याचबरोबर उपवासाची चटणी. तसेच वरईच्या पिठाची सुपर सॉफ्ट अशी इडली कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत आणि तीही कमीत कमी वेळामध्ये. सो व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूयात रेसिपीला. येथे आपण वरई घेतलेली आहे, अर्थातच भगर, दोन ग्लास येथे आपण भगर घेतलेली आहे. त्याला एका मोठ्या पातेल्यामध्ये घेऊयात, स्वच्छ करून घेतलेली आहे भगर. आता दुसरा ग्लास घेऊयात. दोन ग्लास भगर झालेली आहे. तर आता त्यामध्येच आपल्याला साधारण वन फोर्थ ग्लास इतकं साबुदाणा घालायचा आहे, तोही टाकून घेऊयात. आणि स्वच्छ पाण्याने एक दोन वेळेस आपल्याला याला धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून मध्ये जे घाण असेल ते सगळे त्यामध्ये निघून जाईल. जर हां भगरीमध्ये किंवा साबुदाण्यामध्ये जर खडे असतील, सो जेव्हा तुम्ही धुवाल त्यावेळेस त्याला आपण रोळून घेऊया, जेणेकरून त्यामध्ये असलेले जे खडे आहेत ते निघून जातील. सो अशा प्रकारे आपल्याला स्वच्छ असं दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे, सगळं पाणी टाकून द्यायचं आहे. नंतर मग आपल्याला त्यामध्ये दुसरं पाणी टाकून साधारण पाच ते सहा तासासाठी ठेवू शकतो आपण, जर रात्री बनवणार असाल तर. म्हणजे रात्री जर भिजू घालायचं असेल तर साधारण पाच ते सहा तास भिजून दुसऱ्या दिवशी आपण त्याला बनवू शकतो. जर अर्जंटली त्याला बनवायचं असेल साधारण तासभर त्याला आपल्याला भिजू घालायचं आहे आणि नंतर मग आपण त्याला वाटू शकतो. येथे आपण पाणी टाकून ठेवलेलं आहे. आता मी रात्री भिजू घालते, त्यामुळे याला आपण रात्रभर ठेवूयात आणि नंतर मग सकाळी आपल्याला त्याला वाटून घ्यायचं आहे. सो साधारण पाच ते सहा तास हे चांगल्या प्रकारे भिजलं जातं. अर्जंट हवं असेल तर एक तास पुरेसा आहे. आता याला आपल्याला झाकून ठेवूयात. साधारण रात्रभर पाच ते सहा तास हे व्यवस्थित भिजलं जातं. झाकून ठेवून देऊयात आणि नंतर आपण त्याला सकाळी बघणार आहोत. तर मंडळी, आता बघू शकता सकाळ झालेली आहे आणि आपण यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये पाणी न घालता अशीच वरई वाटून घ्यायची आहे, तर त्याला वाटून घेऊयात. छोटा मिक्सरचं भांडण होतं त्यामुळे मी मोठ्यात वाटलेलं आहे. यातही चांगल्या प्रकारे इडलीचं किंवा याचंही पीठ व्यवस्थित वाटलं जातं. एक वेळेस नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा अनुभव शेअर नक्की करा. सो चला त्यामध्ये आपण वरई टाकून घेऊयात. साधारण दोन भांडी याची होतील. वाटून घ्यायचं आहे चांगलं बारीक, जास्त बारीकही नाही, रवाळ असं आपल्याला त्याला वाटून घ्यायचं आहे.
आणि यामध्ये अजिबात काहीच घालायचं नाही, म्हणजे पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. जसं हे कोरडं आहे त्यातलं जितकं पाणी आहे तितक्यातच आपल्याला त्याला वाटून घ्यायचं आहे, जसं व्हिडिओमध्ये बघताय त्या पद्धतीने याला वाटून घ्यायचं आहे. आणि बघू शकता मस्त रवाळ असा आपण त्याला वाटून घेतलेला आहे, गरगर असं आहे ते, जास्त बारीक असं नाही आहे पीठ. तर अशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं. याला भांड्यात काढून घेऊया दुसऱ्या, आणि दुसरा जो भरणा राहिलेला तोही टाकून घेतला आहे. आणि त्यामध्येच आता आपण एक वाटीभर थोडंसं आंबट दही त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली इडली फुगण्यासाठी मदत होईल. सो यालाही वाटून घेऊयात चांगल्या प्रकारे. नंतर मग आपण बाकीचे जिन्नस त्यामध्ये घालणार आहोत. सो याला एक वेळेस वाटून घेऊयात. बघू शकता चांगल्या प्रकारे वाटलं गेलेलं आहे. त्याला आता भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला पाणी वगैरे अजिबात काहीच घालायचं नाही. इडली बनवून घ्यायची. थोडा वेळ याला साईडला ठेवूयात. त्यासाठी लागणारी चटणी आणि सांबर सर्वप्रथम करून घेऊयात. येथे एक कप भिजलेले शेंगदाणे आपण घेतलेले आहेत आणि येथे पाच ते सहा उकडलेले बटाटे दिसत आहेत, पण त्यातले फक्त दोनच आपल्याला लागणार आहेत, बाकीचे आपण साबुदाण्याच्या खिचडीसाठी वापरणार आहोत. सो आधी आपल्याला जे शेंगदाणे घेतलेले आहेत त्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, ते करून घेऊयात. इथे बघू शकता यातला अर्ध जे पेस्ट आहे ते मी त्या सांबरसाठी ठेवलेलं आहे आणि अर्ध्याची आपण चटणी करणार आहोत. त्यामध्ये आपण घेतलेलं आहे जी लालसर चटणी दिसते त्यामध्ये आपण ओलं खोबरं, अद्रक आणि त्याचबरोबर लाल मिरची याला वाटून त्याची चटणी करून घेतलेली आहे आणि शेंगदाण्याच्या चटणीमध्ये करण्यासाठी ते आपण त्यामध्ये टाकणार आहोत. आणि जिरेही थोडेसे टाकलेले आहेत, मीठ त्यामध्ये आहे, सो त्यासाठी थोडंसं सिंधी मीठ त्यामध्ये आपण टाकून घेतोय. अगदी थोडंसं आपण त्याला त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि या सगळ्याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. सिंधी मीठ टाकून घेऊया. अशा प्रकारे एक वेळेस नक्की ट्राय करा मंडळी, ही चटणी एकदम मस्त होते, घरचे सुद्धा आवडीने खातील. आणि त्यावर आता फोडणी करून टाकायची आहे. त्याआधी आपण त्यासाठी त्याचबरोबर सांबर बनवून घेऊया. तेथे दोन बटाटे आपण मॅश करून घेतलेले आहेत, उकडलेले बटाटे घेतले आहेत. सो आणि त्याचबरोबर जी शेंगदाण्याची पेस्ट आपण वाटून घेतलेली ती का घेतलेली आहे सोबत. येथे एक पातेला ठेवून त्यामध्ये तेल टाकून जिरे टाकून घेतलेला आहे. कोथिंबीर कढीपत्ता जर खात असाल तर आवर्जून टाका. त्याचबरोबर येथे आपण अद्रकाची पेस्ट त्यामध्ये टाकली आहे आणि दोन लवंगा घेतलेल्या आहेत त्याही त्यामध्ये टाकूया, जेणेकरून आपल्या सांबरचा जो सुवास आहे तो आणखी चांगला चढेल, कारण दुसरे कोणते जिन्नस आपण त्यामध्ये टाकू शकत नाही, उपवासाचा आहे. सो त्यासाठी आता दोन लाल मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. आता त्याबरोबर त्यामध्ये उकडलेला बटाटा टाकून घेऊयात आणि एक वेळेस त्याला मस्तपैकी परतून घेऊयात. बघू शकता आता त्यामध्ये काय करायचं आहे मंडळी, चांगल्या प्रकारे परतून झालं की त्यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. उपवासाचं तिखट आहे सो ते मी त्यामध्ये टाकून घेते आणि याला परतून घेऊयात एक वेळेस.
जेणेकरून आपल्या भाजीला रंग हा छान येईल. याला परतून घेऊयात जेणेकरून मस्त असा रंग सुटेल. आणि यामध्ये जो आपण शेंगदाण्याची पेस्ट वाटलेली होती ती त्यामध्ये टाकून घेऊयात. घट्टसर आहे आणि दाटसर होतो आपलं सांबर, सो त्यासाठी आपण अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. याऐवजी हे नसेल तर त्याऐवजी साधं शेंगदाण्याचं कूट जरी टाकलं तरीही जमेल, पण अशा प्रकारे जरा जास्त दाटसर होते भाजी, यासाठी शेंगदाणे कधीही भिजवून केलं की उत्तम. आता त्यामध्ये पाणी टाकून घेऊयात त्याला पातळ बनवण्यासाठी. हां, चिंच खात असाल सो चिंचसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता, त्याऐवजी लिंबाचा रसही तुम्ही त्यामध्ये वापरू शकता. आता सगळं टाकून झालेलं आहे, आणखीन थोडंसं पाणी टाकून घेऊयात आणि मस्तपैकी त्याला उकळी येऊ द्यायची आहे. त्याचबरोबर त्यामध्ये चवीनुसार सिंधी मीठ टाकायचं आहे. तुम्ही उपवासासाठी सिंधी मीठ खाता की मीठ हेही कमेंट करून नक्की कळवा. सो चला आता त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणखीन आपण, आणि बघताय लगेच उकळ्या यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. पर्यंत चांगलं शिजतंय तोपर्यंत त्यासाठीची फोडणी तयार करून घेऊयात. येथे आपण पळी घेतलेली आहे. आता त्यामध्ये तेल टाकून घेऊयात. साधारण चमचाभर तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण जिरं टाकून घ्यायचं आहे. आता जिरं टाकल्याबरोबर जो आपण यातलंच थोडंसं तेल चटणीवरही टाकून घेणार आहोत. सो तो व्हिडिओ त्यात स्किप झालेला आहे, सो नंतर तुम्हाला तो दिसेल. आता त्यामध्ये जिरं टाकून घेतलं आहे, जिरं व्यवस्थित फुललं आहे. त्यामध्येच आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, जेणेकरून जो आपल्या सांबरचा रंग आहे तो आणखीन सुंदर येईल. सो बघू शकता त्यामध्ये आपण ती फोडणी करून टाकलेली आहे आणि रंगसुद्धा छान दिसतोय. आता आणखीन एक दोन मिनिटे उकळी येऊ द्यायची, नंतर आपल्याला त्याला बंद करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता सुंदर असा रंग त्याला आलेला आहे. सांबर आपला बनवून तयार झालेला आहे मंडळी. जरा गॅस बंद करून घेऊयात आणि त्याचबरोबर आता इडली बनवायला सुरुवात करूया. त्यासाठीचं भांडं आपण पाणी ठेवून गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. सो इडलीचं बॅटर बनवून घेऊया. त्यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला एका छोट्या भांड्यामध्ये आधी पीठ काढून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित फेटून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चमचाभर इनो अथवा बेकिंग पावडर अथवा बेकिंग सोडा या तिन्हीपैकी कोणतंही टाकून घ्यायचं आहे. येथे मी इनो वापरलेला आहे. थोडंसं पीठ घेतलं आहे त्यामुळे थोडासा इनो टाकलेला आहे. जसा तो ॲक्टिवेट आहे तोपर्यंतच आपल्याला इडलीच्या भांड्यामध्ये हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. बघू शकता आता त्या इडलीच्या प्लेटाला मी आधीच तेल लावून घेतलेलं आहे. सो त्यामध्ये डायरेक्ट आपण हे पीठ टाकून घेऊयात.
जितक्या माणसांसाठी बनवणार असाल तितक्या माणसांसाठी गरम गरमच आपल्याला त्याला बनवायचं आहे. जास्त वेळ बनवून ठेवू शकता, पण गरमागरम ह्या इडल्या खूप छान लागतात. सो त्यासाठी येथे आपण फक्त दोनच प्लेट बनवणार आहोत. त्यानंतर मग जेव्हा केव्हा लागेल तेव्हा तेव्हा वरचेवर आपल्याला बनवता येईल. सो बघू शकता अशा प्रकारे हे बॅटर आपण टाकून झालेलं आहे. इकडे त्या भांड्यामधलं पाणीही चांगलं गरम झालेलं आहे. पाणी गरम यासाठी ठेवायचं जेणेकरून जो आपण इनो घातलेला आहे त्यामधून जो कार्बन डायऑक्साईड बाहेर निघतो त्यामुळे आपल्या इडलीला एक सच्छिद्रपणा येतो, जेणेकरून ते स्पॉन्जी होतात. त्यासाठी आपल्याला पाणी हे कधीही, ही इडली असो किंवा साधी इडली असो, त्यासाठी बनवायचं आहे. साधारण दहा मिनिटे त्याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटानंतर आपण काढून घेतलेलं आहे. थोडा वेळ आपल्याला असंच थंड होण्यासाठी ठेवायचं आहे आणि नंतर मग आपण त्याच्या इडल्या काढून घेणार आहोत. दहा मिनिटानंतर बघू शकता चांगल्या प्रकारे इडल्या थंड झालेल्या आहेत आणि जाळीही मस्तपैकी बनवून तयार झालेली आहे आणि सुपर सॉफ्ट अशा झालेल्या आहेत. सो एक वेळेस ही रेसिपी नक्की ट्राय करा मंडळी. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. बघू शकता मंडळी, इडली किती सॉफ्ट अशी झालेली आहे, एकदम मस्तपैकी मोडली जाते आणि त्याचबरोबर मध्ये जाळीदारपणासुद्धा खूप छान आलेला आहे, स्पॉन्जीसुद्धा झालेली आहे, बघू शकता मस्तपैकी. आणि इडली त्याचबरोबर सांबर आणि चटणी या दोन्ही तीनही रेसिपीज खूप छान झालेल्या आहेत. सो एक दिवशी नक्की ट्राय करून बघा. नवरात्र आहे म्हटल्यानंतर रोजचाच उपवास आहे, सो तुम्ही नक्की ट्राय करू शकता किंवा घरच्यांना ज्यांना कोणाला उपवास असेल त्यांना तुम्ही करून खाऊ घालू शकता. अशा प्रकारे तुमच्यासाठी नवनवीन रेसिपीज आणत राहीन. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा, अन्न वाया घालू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.